हा स्टार्ट. लक्ष द्या तुम्ही एकदा. बघा, या ठिकाणी टायटल आहे दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणणे. अगोदर आपण काय पाहिलं? दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणं पाहिलं. आता दोन अंकी संख्येला पाहू आपण. जसं की या ठिकाणी मी लिहिले सत्तावन्न गुणिले अडतीस. हे लिहित असताना मी हे गृहीत धरलं की तुम्हाला दहा पर्यंतचे पाढे येतात. आलं लक्षात? याच्यामध्ये तीन नियम फॉलो करायचे. पहिला नियम काय आहे की खालच्या प्रत्येक संख्येनं वरच्या प्रत्येक संख्येला गुणायचं. दुसरा नियम काय आहे? खालच्या एकक स्थानानं अगोदर गुणायचं, नंतर दशक स्थानानं, नंतर शतक स्थानानं. तिसरा नियम काय आहे की खालच्या एकक स्थानानं अगोदर वरच्या एकक स्थानाला गुणायचं, मग त्या एकक स्थानानं दशक स्थानाला गुणायचं, मग त्या एकक स्थानानं शतक स्थानाला गुणायचं, जर शतक स्थान असेल तर. मग एकक स्थानाचं काम झाल्यानंतर मग दशक स्थानाला जे अंक असेल खाली तो वरच्या एकक स्थानाला गुणल, नंतर दशक स्थानाला गुणल, नंतर शतक स्थानाला. आता आपण ते ऍक्च्युली करून पाहू. आता बघा, खालच्या गुणक मधला एकक स्थानचा अंक कोणता आहे? खालच्या गुणक मधला एकक स्थानचा अंक कोणता आहे? आठ. आठ हा अगोदर सातला गुणल की नाही? आठी साती छप्पनला हातचे आले पाच कुठले यायचे? हा, आता आठ कोणाला गुणल? आता पंचे चाळीसला, चाळीसला चाळीस नाही किंवा शून्य नाही, चाळीस आणि हे पाच पंचेचाळीस, पंचेचाळीसला पंचेचाळीस का? कारण याच्यापुढे कोणता अंक नाही. आता इथं बघा, तुमचं एक जर जर हे तीन नसता तर आपलं गणित संपलं, पण इथं तीन आहे, इथं काय आहे? तीन आहे. आणि तो तो तीन नाही, तो तीन नाही, त्याचं स्थान वेगळं आहे. या अडतीस मध्ये त्याचं स्थान वेगळं आहे. त्या स्थान काय त्याचं? एकक दशक, तीन दशक. तीन दशक म्हणजे किती रे? तीस. तीन दशक म्हणजे किती? म्हणजे हा तीन तीन नसून तो कोण आहे? तीस आहे. तो कोण आहे? म्हणजे आपण तीस न सातला गुणाला बरं, आपण तीन न सातला गुणलं आपण, मग आता आपण त्या तीसचा पडा म्हणायचा का? नाही, आपण त्या बाहेर करायचंच नाही. आपण काय करायचं, तीन ला जो तीस करतो, तीन ला तीस कोण करतो? शून्य करतो. मग तो शून्य इथं म्हणून टाकायचा. शून्य काय करायचा? म्हणून टाकायचा. म्हणजे आपण आता अर्थ असा निघणार की तुम्ही तीन न जरी गुणाले तर आपोआप गुणाकार तीसचाच येणार, कारण मी शून्य काय केला अगोदर इथं मांडून टाकला. मग या तीन न सातला गुणायचं म्हणजे तीस न गुणायचं, शून्य तर मांडला आपण. मग तीन न सातला गुणणार किती तिथं?
तीन सात एकवीस.
आणि तीन न गुणत असताना या तीन या पाचला गुणलं का? नाही. नियम काय आहे? अगोदर एकक स्थानाला गुणायचं, नंतर दशक स्थानाला गुणायचं. श्वेता, तीन सात एकवीस ला
एकवीस. एक.
एक, एक कुठले यायचे?
पाचच्या खाली. आणि हा नियम ध्यानात ठेवायचा की बरोबर एका अंकाखाली दुसरा अंक आला पाहिजे, तो मागे पुढे येऊ नये. नाही एक काय होईल आपला या पाचच्या सहाच्या मध्ये येईल, बेरीज करता येणार नाही. नाही तर असंही होईल, हा एक आपला कुठे येईल, या चारच्या खाली येईल, तसं होऊ नये. बरोबर सहाच्या खाली शून्य आला, मग या दोनशे पाच पाचच्या खाली बरोबर एक यायला पाहिजे.
पाहिजे.
आता बघा, आता हा दोन उरला, या दोन या पाचच्या डोक्यावर पाच आहे, याच्या डोक्यावर आपण दोन टाकून द्यायचा. मग तीन कोणाला गुणणार आता?
पाच, पंधरा,
तीन पाचशे पंधरा आणि दोन ह्याच्यावर सतराला
सतरा,
सतराला सतरा येताना या चारच्या खाली सतरा नाही लिहायची, कारण की अंक दोन आहेत. मग काय करायचं, या सातच्या खाली चारच्या खाली सात लिहायचे, जे उरलेला एक आहे की नाही याला बाजूला मांडायचं.
सात,
याच्यावर काही नाही म्हणजे शून्य आहे, याच्यावर काही नाही म्हणजे शून्य आहे, ते आपल्याला मांडत बसायचे नाही, आपण गृहीत धरायचं केवळ शून्य आहे. आता हे आपण शिकलो होतो व्याख्यामध्ये गुणाकाराची, काय शिकलो होतो? गुणाकार म्हणजे पुन्हा पुन्हा होणारी बेरीज. मग ही बेरीज या ठिकाणी आपल्याला करावं लागतं, कारण काय झालं, अंक दोन आले ना खाली, मग याचा गुणाकार हे आला, याचा गुणाकार हे आला, मग दोन गुणाकार आपल्याला बेरीज करावं लागेल. मग बघा सहा शून्य शून्य जर कोण्याही संख्येमध्ये जर मिळवला त्या संख्येची किंमत ती संख्याच राहते, का शून्य काय व्हॅल्यू आहे का? नाही. सहा शून्य सहा, पाच आणि एक चार आणि सात, चार आणि सात.
बारा, अकरा,
अशा वेळेस काय करायचं, चारच्या पुढे सात घ्यायचे नाही, जे अंक मोठा आहे की नाही त्याच्या पुढे चार मोजायचे. सातच्या सात हा मोठा आहे, सात आणि चार मध्ये मोठा कोण आहे? सात आहे. मग आठ नऊ दहा अकरा, अकराला
अरे.
एक, या एकच्या डोक्यावर एक, एक आणि एक किती आहे? उत्तर किती आलं आपलं?
दोन.
सहासष्ट.